ढोणेवाडी लक्ष्मीनगरमधील महिलांचा पाण्यासाठी ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील लक्ष्मीनगरमध्ये गेल्या एक महिन्यापासून पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतीने दखल घेतली नसल्यानं संतप्त झालेल्या महिलांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. यावेळी शासकीय अधिकारी व ग्रामपंचायत पदाधिकारी कोणीच उपलब्ध नसल्यानं रोष व्यक्त करून सोमवारपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी तलावामधील मुरमाचे भरून जाणारे डंपर अडवून जोपर्यंत पाणी सुरू केलं जात नाही तोपर्यंत डंपर बंद करण्याचा इशारा दिला. लक्ष्मीनगर बेघर वसाहतीमध्ये अनेक कुटुंब आहेत, पण गेल्या एक महिन्यापासून पिण्याच्या पाण्याची गैरसोय झाल्यानं ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी महिला, मुले व नागरिकांना जीव धोक्यात घालून विहिरी, नदी, बोरच्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. वेळोवेळी ग्रामपंचायतीला सांगून देखील त्यांच्याकडून कोणतीच पाण्यासाठी पूर्तता झाली नाही. वार्ड सदस्यांनी सांगूनही लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी आज सायंकाळी अचानक ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा नेला. यावेळी तलावामध्ये सुरू असलेले मुरमाचं खोद खोदकाम बंद पाडलं. जोपर्यंत पाण्याची सोय केली जात नाही तोपर्यंत मुरुम न्यायचा नाही असा इशारा देऊन सर्व मोर्चा ग्रामपंचायत कार्यालयाकडे नेला. तिथे कोणीच उपलब्ध नसल्यानं ग्रामपंचायतीसमोर घागरी ओतून राग व्यक्त केला. सोमवारपर्यंत जर पाणी सोडलं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महिलांनी दिलाय. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.